नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत इंग्लिश व्होकॅब्युलरीचा पार्ट 7. तर मित्रांनो, हे सगळे जे vocabulary आहे ते तुम्हाला MPSC असेल, SSC असेल, बँकिंग असेल किंवा इतर सरळ सेवा परीक्षा असतील त्या परीक्षेमध्ये तुम्हाला उपयोगी येणार आहेत. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचं लेक्चर आहे. चला तर आपल्या आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूया. पहिला वर्ड आपल्याकडे बघा एन्डॉमेंट. पहिला वर्ड आहे एन्डॉमेंट. एन्डॉमेंटचा अर्थ होतो money that somebody gives to a school, a college or another institution. बघा, money that somebody gives to a school, college, another institution म्हणजे असा पैसा that somebody जे की कोणीतरी गिव्ज देतो कुणाला, शाळेला, कॉलेजला किंवा एखाद्या संस्थेला जो पैसा देतो ना त्याला एन्डॉमेंट असं म्हणू शकता. बघा, एखाद्या शाळेला, महाविद्यालयाला किंवा संस्थेला एखाद्याने दिलेली देणगी किंवा देणगी प्रदान. महत्वाचं लक्षात ठेवा, देणगी. मग एन्डॉमेंटला म्हणायचं देणगी. बरेच सारे लोक डोनेशन करतात ना, पैसे डोनेट करतात, तर त्याला एन्डॉमेंट असं म्हणू शकता. एक्झाम्पल बघा, government schools received huge endowments from the private company. बघा लक्षात घ्या, गव्हर्नमेंट स्कूल रिसिव्ड, सरकारी शाळेला ह्यूज एन्डॉमेंट. ह्यूज एन्डॉमेंट म्हणजेच काय, तर मोठ्या प्रमाणामध्ये देणगी मिळाली फ्रॉम the private company. बघा ही शाळा बघा, ही ग्रामीण भागामधली जिल्हा परिषदची साधारणतः एक शाळा आहे. अशा खूप साऱ्या संस्था आहेत किंवा असे खूप सारे कंपनी आहेत, जसं की आपण म्हणूया टाटा फाउंडेशन असेल, रिलायन्स फाउंडेशन असेल, म्हणजे त्या प्रायव्हेट कंपन्या, त्या प्रायव्हेट कंपनी, या प्रायव्हेट कंपन्यांनी त्या शाळेला ह्यूज एन्डॉमेंट म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये देणगी दिली, पैसे दिले. ओके, मग एन्डॉमेंटला लक्षात ठेवा, शाळेचा आधार घेऊन. पुढचा वर्ड बघा सॅक्रिफाईस. सॅक्रिफाईसचा मिनिंग बघा, परीक्षेमध्ये सॅक्रिफाईस वर्ड येतो आणि त्याचं मिनिंग या पद्धतीने, giving up something that is important. बघा, giving up something that is important. Giving up म्हणजेच त्याग करणं, सोडून देणं. Giving up something that is important, जे महत्वाचं आहे ते सोडून देणं, किंवा ऑर व्हॅल्युएबल, मौल्यवान आहे, in order to get to do something that seems more important. आता मराठीमध्ये बघा, एखादी अधिक चांगली किंवा श्रेष्ठ गोष्ट मिळवण्यासाठी दुसरी एखादी महत्वाची किंवा मौलिक गोष्ट सोडून देण्याची क्रिया, समर्पित करणं, बळी देणं, त्याग करणं. बघा, एखादी अधिक चांगली किंवा श्रेष्ठ गोष्ट मिळवण्यासाठी दुसरी एखादी महत्वाची किंवा मौलिक गोष्ट सोडून देण्याची क्रिया म्हणजे त्याचं समर्पण करणं, समर्पित करणं, त्याला आपण म्हणू शकतो सॅक्रिफाईस. बघा, he gave his life as a sacrifice for his country. हे ते बघा सैनिक आहेत आपले. मग सैनिक काय करतात बघा, त्यांचं जे जीवन असतं, he gave his life, त्या व्यक्तीने त्याचं जीवन ॲज अ सॅक्रिफाईस, समर्पण म्हणून देशाला देऊन टाकलं. म्हणजेच काय, सॅक्रिफाईस केलं, समर्पित केलं, आपलं संपूर्ण जीवन देशासाठी वाहून टाकलं. ओके, मग सॅक्रिफाईसला तसं लक्षात ठेवा.
पुढचा शब्द आहे बघा आपल्याकडे रिच्युअल. रिच्युअलचा मिनिंग बघा, a set of actions, words perform in a regular way, often as a part of a religious ceremony. बघा, अ सेट ऑफ ऍक्शन म्हणजे कृतींची मालिका, or words perform in a regular way, किंवा एखादी गोष्ट आपण रेग्युलर वे नियमित करतोय, किंवा often as a part of a religious ceremony. Religious म्हणजेच काय तर धार्मिक म्हणूया आणि सेरेमनी म्हणजे समारंभ. मग अर्थ बघा, एखाद्या धार्मिक वा अन्य विधीतील रूढ संस्कार, ठराविक प्रकारचं वागणं किंवा कृती त्याला रिच्युअल म्हणू शकता. ओके, आपल्या रिच्युअल कोणकोणचे आहेत? तर आपण होळी साजरी करतो, दिवाळी साजरी करतो, ईद साजरी करतो, एटसेट्रा सण साजरे करतो, ते आपलं रिच्युअल मध्ये येतं. आता एक्झाम्पल बघा, coffee and the newspaper are part of my morning ritual. हा माणूस बघा, हा माणूस पेपर पण वाचतोय, कॉफी पण घेतोय, ब्रेड पण खातोय, म्हणजेच काय त्याचा रिच्युअलचा पार्ट झाला. बघा, कॉफी अँड न्यूजपेपर, कॉफी पिणं, न्यूजपेपर वाचणं हे काय त्याच्या मॉर्निंग रिच्युअल, सकाळच्या त्याच्या दैनंदिन क्रियेचे, दैनंदिन क्रमाचे किंवा त्याच्या प्रथेचे विषय आहेत, एक भाग बनलेले आहेत. पुढे बघा, a piece of cake, idiom आहे, बऱ्याच वेळा परीक्षेत विचारले अ पीस ऑफ केक. याचा अर्थ बघा, अन इझी टास्क, एक सोपं काम, something is very easy to do. बघा, समथिंग is very easy, असं काहीतरी खूपच सोपं आहे करण्यासाठी, काहीतरी लक्षात घ्या. An easy task, something is very easy to do, असं काहीतरी काम जे की करण्यासाठी खूप सोपं आहे, त्याला म्हणू शकतो पीस ऑफ केक. असे प्रश्न विचारतात आणि त्याचा मिनिंग सांगा तर तुम्ही या पद्धतीने सांगू शकता. बघा, काहीतरी करणे खूप सोपं आहे, त्याला तुम्ही म्हणू शकता अ पीस ऑफ केक. बघा, the test was a piece of cake, I finished half an hour early. हा मुलगा बघा, या मुलाच्या हातामध्ये पेपर आहे, याला 100% मार्क मिळालेले आहेत. ओके, म्हणजे आउट ऑफ मार्क मिळाले. तर तो काय म्हणतो बघा, the test was a piece of cake. ही परीक्षा कशी होती? अ पीस ऑफ केक, म्हणजे माझ्यासाठी खूप सोपी होती. And I finish half an hour early, आणि ती परीक्षा मी साधारणतः अर्ध्या तासाच्या अगोदरच पूर्ण करून टाकली, संपून टाकला पेपर. म्हणून तो मुलगा म्हणतोय हे माझं काम पीस ऑफ केक आहे. पुढे बघा, पेन्शन, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे पेन्शन. पेन्शनचा अर्थ बघा, strong taste or liking for something, a strong or habitual liking for something or tendency to do something. बघा, स्ट्रॉंग टेस्ट एखादी तीव्र चव, लाइकिंग फॉर समथिंग एखाद्या गोष्टीची तीव्र आवड असणं, किंवा a strong or habitual liking for something सवयीनुसार एखादी गोष्ट तुम्हाला आवडणं, किंवा tendency to do something. Tendency म्हणजे काय तर कल असणं, एखादी गोष्ट करण्याकडे तुमचा जो कल असतो ना त्याला टेंडन्सी म्हणू शकता. म्हणजे तीव्र आवड किंवा एखादी गोष्ट करण्याकडे कल असणं त्याला पेन्शंट म्हणायचं. ओके, आता एक्झाम्पल बघा, she has a penchant for Indian food. बघा, she has a penchant for Indian food. आता इंडियन फूड बघा, भारतीय जे आपलं थाली आहे, ओके, तर त्या थालीमध्ये खूप सारे वेगळे आपण डिशेस बनवले असतात, खूप सारे पदार्थ असतात. मग ही बघा, शी हॅज अ पेन्शंट म्हणजे ती मुलगी आहे, त्या मुलीला इंडियन फूड भारतीय खाद्यपदार्थाचं पेन्शंट आहे, म्हणजेच काय तर तीव्र आवड आहे, खूप आवड आहे, तिला भारतीय पदार्थ खायला आवडतात. ओके, पुढे बघा, water under the bridge idiom आहे. Okay, water under the bridge idiom आहे, म्हण आहे, प्रोवर्ब. याचा अर्थ बघा, something happen in the past, काहीतरी भूतकाळामध्ये घडले, and is no longer important, भूतकाळामध्ये घडले आणि भविष्यामध्ये लॉंगर महत्वाचं नाहीये, or worth arguing about you. Worth म्हणजे फायदेशीर, आर्ग्युइंग म्हणजे वादविवाद, अबाउट म्हणजे च्याबद्दल. म्हणजे भूतकाळात काहीतरी घडलंय आणि यापुढे महत्वाचं किंवा वाद घालण्यासारखं नाहीये. म्हणजे भूतकाळात काहीतरी प्रसंग घडलाय आणि तो प्रसंग सध्या वर्तमान काळामध्ये त्याविषयी बोलण्याचं काही नाहीये, त्याला तुम्ही वॉटर अंडर the bridge म्हणू शकता. आता एक्झाम्पल बघा, तुम्हाला लगेच छान होईल. Last year's dispute is water under the bridge now. बघा, last year dispute, last years म्हणजे गेल्या वर्षीचा जो डिस्प्यूट होता, वादविवाद होता. आता या चित्रामध्ये बघू शकता दोन्ही पण आहेत, एक आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि दुसरे सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत. या दोघांमध्ये अगोदर पार्टी वेगवेगळ्या होत्या, त्यांचे मतभेद होते दोघांमध्ये. मग ते काय म्हणाले, बाबा अगोदर आपण इलेक्शनच्या वेळेला आपले मतभेद असतील तर त्यावेळेचे मतभेद, आता आपली युती झालेली आहे आणि त्यामुळे आपण आपले मतभेद काय करायचे, वॉटर अंडर the bridge म्हणजेच काय, जुने झालेले मतभेद आपण सोडून द्यायचं आणि आपण आता जे सरकार आहे आपलं चांगल्या पद्धतीने चालवायचं. मग त्यांनी जुनं त्यांचं भांडण संपून टाकले, मिटून टाकले, एकमेकाला शुभेच्छा दिल्यात आणि त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारले. मग या चित्राकडे लक्षात ठेवा आणि वॉटर अंडर the bridge शब्दाला लक्षात ठेवा. पुढचं आहे बघा पार्डन, याला म्हणायचं पार्डन. ओके, बघा, used for asking somebody to repeat what he or she has said because you did not hear or understand it. बघा महत्वाचं, use for asking somebody म्हणजे कुणाला तरी विचारलं, टू रिपीट परत एकदा सांगण्यासाठी, what he or she has just said म्हणजे एखादा व्यक्ती, बघा इथे मराठीमध्ये दिलं, तुम्हाला समजलं नाही किंवा तुम्हाला नीट ऐकू आलं नाही म्हणून एखाद्याला तो काय म्हणाला हे पुन्हा सांगण्याची विनंती करताना वापर. बऱ्याच वेळा समजा एखाद्याने कॉल केलाय तुम्हाला आणि कॉल केलाय आणि बोलत असताना तुम्हाला त्याचं बोलणं ऐकू आलं नाही, त्यावेळेला तुम्ही त्याला म्हणू शकता pardon, I did not hear you, मी तुला ऐकलं नाही किंवा तू काय बोललास ते मी ऐकू शकलो नाही, तर तुम्हाला परत सांगशील का, तर त्याला तुम्ही पार्डन म्हणू शकता. दुसरा अर्थ बघा, an official decision not to punish somebody for a crime. बघा, an official decision, official decision म्हणजेच काय तर एक कार्यालयीन निर्णय. Not to punish somebody, not to punish, punish म्हणजे शिक्षा, म्हणजेच बघा इथे दिलाय एखाद्याला त्याच्या गुन्ह्यासाठी शिक्षा न करण्याचा अधिकृत निर्णय, त्याला माफी मिळणं, क्षमा मिळणं, त्याला पार्डन म्हणू शकता. परीक्षेमध्ये बघा फिल इन the blank आलेली होती, रॉयल आलेलं होतं इथपर्यंत आणि इथे फिल इन the blank होती. तर प्रश्न असा होता बघा, Tyler was convicted but was granted a royal pardon. बघा, टायलर नावाचा व्यक्ती आहे, तो कन्व्हिक्ट झाला. कन्व्हिक्ट म्हणजे दोषी झाला. टायलरला दोषी ठरवलं. बघा, टायलर वॉज कन्व्हिक्टेड म्हणजेच काय, दोषी ठरवलं, बट वॉज ग्रँटेड म्हणजे अनुमती मिळाली, रॉयल पार्डन. रॉयल पार्डन म्हणजे राजेशाही. आता एक कोर्टाचं चित्र आहे बघा, हे जज साहेब आहेत. या जज साहेबांनी त्याला सुरुवातीला त्याला दोषी ठरवलं, कन्व्हिक्टेड ठरवलं, परंतु त्याला राष्ट्रपतींच्या आदेशानुसार त्या व्यक्तीला पार्डन मिळाले. तुम्हाला माहिती आहे, एखाद्या व्यक्तीने काहीतरी गुन्हा केलेला असेल तर राष्ट्रपतीला अधिकार असतात त्या व्यक्तीची सजा कमी करण्याचा किंवा सजा माफ करण्याचा, म्हणजेच तुम्ही म्हणू शकता पार्डन. ओके, पुढे बघा डर्थ. डर्थचा अर्थ काय होतो? Dearth, okay, an amount of something that is too small, scarcity that makes dear. बघा, अन अमाऊंट ऑफ समथिंग, एखाद्या गोष्टीची अमाऊंट, किंमत, that is a too small, जी की खूप कमी आहे, scarcity that makes dear. Scarcity म्हणजेच काय तर तुटवडा. त्या तुटवड्यामुळे काय होतंय, डिअर म्हणजेच काय तर महागाई वाढते, म्हणजे दुर्मिळता, दुष्काळ किंवा कमतरता. मग डर्थ म्हणजेच काय, दुष्काळ पडणं, एखाद्या गोष्टीची तुमच्याकडे दुर्मिळता असणं, कमतरता असणं, त्याला डर्थ म्हणू शकता. एक्झाम्पल बघा, there is a dearth of a qualified worker. आता बघा, there is a dearth, तुटवडा आहे, क्वालिफाईड वर्कर म्हणजे ज्या लोकांकडे टॅलेंट आहे अशा लोकांचं तुटवडा असणं. आता हे बघा, हे लोक काम करत आहेत, कुठले बघा, हे सेंटरिंगचं काहीतरी काम करत आहेत, इंजिनियर्स मोस्टली वगैरे म्हणून किंवा वर्कर असतील. तर काय म्हणतो तो बाबा, हे लोक आहेत परंतु यांच्याकडे स्किल आहे. ओके, आपण म्हणे त्यांच्याकडे त्यांचा कोर्स आहे, त्यांची डिग्री आहे, परंतु काम करण्याचं कौशल्य नाहीये. म्हणजेच बघा, there is a dearth of a qualified worker. Okay, म्हणजे आपण आजकाल बघतो की खूप सारे इंजिनियर असतात, त्यांचं मेकॅनिकल डिग्री असते, त्यांच्याकडे इलेक्ट्रॉनिक असते किंवा कम्प्युटर डिग्री असते, परंतु कम्प्युटरमधलं जर छोटं जरी त्यांना काही विचारलं, बाबा याचा लॉंग फॉर्म सांग किंवा एखादं सॉफ्टवेअर बद्दल माहिती सांग, तर त्यांना येत नाही. म्हणजेच काय, कंपनीवाला त्यांना हायर करून घेत नाही. म्हणजेच काय, तिथं कंपनीवाल्यांसाठी तिथे डर्थ आहे, क्वालिफाईड एज्युकेशनचा तिथे डर्थ आहे, तुटवडा आहे. पुढे बघा सिनिस्टर. सिनिस्टरचा अर्थ काय होतो? Seeming evil or dangerous, making you feel that something bad will happen. बघा, कधी कधी हे विचारतील आणि यासाठी वर्ड सांगा तर शोधता येईल तुम्हाला, किंवा वर्ड विचारतील त्याचा मिनिंग सांगा. बघा, सीमिंग इव्हिल, सीमिंग म्हणजेच काय तर सीम, रूट वर्ड येतो सीम, सीम म्हणजे काय तर दिसणे, इव्हिल म्हणजे काय तर दुष्ट, दुष्ट दिसणं, डेंजरस एकदम भयानक दिसणं, making you feel that something bad will happen म्हणजे भविष्यामध्ये काहीतरी बॅड, वाईट होईल असं दाखवतं, त्याला तुम्ही सिनिस्टर म्हणू शकता. दुष्ट किंवा धोकादायक दिसणारं, काहीतरी वाईट घडणार आहे असं तुम्हाला वाटायला लागणारं, अभद्र, अशुभ, त्याला सिनिस्टर तुम्ही म्हणू शकता. बघा, The ruined house had a sinister appearance. बघा, the ruined house, house घर कसं आहे, रुईन नष्ट झालेलं. चित्रामध्ये बघू शकता, हे जे घर आहे बघा पूर्णपणे खिडक्या नाही, दरवाजा नाही, भूत बंगल्यासारखं. आणि डॉल पण पाहू शकता, ॲनाबेल मूवी मधलं असेल तर कदाचित. बघा sinister, the ruined house had a sinister appearance. एकदम ते घर कसं आहे तर रुईन झालेलं, नष्ट झालंय. आणि त्याचा अपिअरन्स, त्याचा देखावा, ते दिसायला कसं आहे तर सिनिस्टर आहे, भयावह आहे, हिंस्रक आहे असं म्हणता येऊ शकतं. ओके, चला पुढे बघा, अटोनमेंट, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे अटोनमेंट. याचा अर्थ बघा, an action of making amend for wrong or injury. बघा, an action of making amend, action कृती करणं, अमेंड म्हणजेच काय तर दुरुस्ती करणं. कायद्यामध्ये काय केलं जातं तर अमेंडमेंट, दुरुस्ती केलं जातं, तर त्याला हा अमेंड म्हणूया. फॉर अ रॉंग, काहीतरी चुकीचं झालंय, इंजुरी जखम झाली, दुखापत झाली, ती दुरुस्त करणं, त्याला अटोनमेंट म्हणू शकतो. म्हणजेच प्रायश्चित्त करणं, एखाद्या गोष्टीची भरपाई करणं. एक्झाम्पल बघा, He sent her some flowers in atonement for his earlier rudeness. बघा हा माणूस बघा याच्यामध्ये यांनी काय केलंय, तिला फ्लावर पाठवले म्हणजे फुलं पाठवले. बघा, He sent her some flowers, त्याने तिला फुलं पाठवले. इन अटोनमेंट म्हणजे एक प्रायश्चित्त म्हणून त्या माणसाने त्या लेडीजला काय फुलं पाठवले. फॉर his earlier rudeness, रुडनेसचा अर्थ उद्धटपणा. त्या व्यक्तीने काहीतरी रूड बिहेवियर केलं तर उद्धटपणासारखं वागला होता, त्याचं प्रायश्चित्त म्हणून या व्यक्तीने त्या महिलेला काय पाठवले, फ्लावर म्हणजेच काय बुके वगैरे पाठवलं. ओके, चला पुढे बघा, फॅसिनेट. फॅसिनेटचा अर्थ काय होतो? To attract or interest somebody very much, enchant, hypnotize, captivate, allure, bewitch, हे सगळे सिनॉनिम आहे त्याला. ओके, फॅसिनेटला सगळे सिनॉनिम, समानार्थी आहेत. बघा, to attract or interest something, एखाद्या गोष्टीकडे अट्रॅक्ट होणं, आकर्षिलं जाणं, इंटरेस्ट करणं म्हणजे आवड निर्माण करणं, समथिंग असं म्हणूया. इनचांट, बघा इनचांटचा सेम अर्थ होतो एखाद्याला मंत्रमुग्ध करणं. चांट म्हणजेच काय, मंत्र उद्गारणे. इनचांट म्हणजे मंत्रमुग्ध करणं, त्याला भारावून टाकणं, सगळं त्याचं लक्ष तुमच्याकडे आकर्षित करणं. हिप्नोटाइज करणं, संमोहन करणं. कॅप्टिवेट म्हणजे सुद्धा आकर्षित करणं. ओके, ॲल्युर म्हणजे मोहक करणं. बिविच, बिविच आता विच म्हणजे चेटकीन, ते चेटकीन काय करते, अट्रॅक्ट करते, तुम्हाला भारून टाकते त्या पद्धतीने. बघा, एखाद्याला खूप आकर्षित करणं, त्याची रुची घेणं, भुरळ घालणं, लुब्ध करणं, त्याला म्हणायचं फॅसिनेट. बघा, Santa Claus continues to fascinate children everywhere. बघा एव्हरीवेअर, आता बघा सांता क्लॉज आहेत. ओके, क्रिसमसचा त्यांचा सीझन आहे. ओके, म्हणजे आपण म्हणूया 25 डिसेंबरचा कालावधी किंवा नवीन वर्ष चालू आहे. मग Santa Claus continues to fascinate children, जे सांता क्लॉज आहेत ते लहान मुलांना काय करतात तर फॅसिनेट करतात. जे की एव्हरीवेअर सगळीकडे गेलेले जे सांता क्लॉज जातात तर लहान मुलांनी ते फॅसिनेट करतात, आकर्षित करतात, कारण ते त्यांना वेगवेगळे नवीन वर्षानिमित्त गिफ्ट देतात, त्यामुळे आपण त्याला फॅसिनेट म्हणू शकतो. पुढे बघा, ॲक्वेटिक, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे ॲक्वेटिक. ॲक्वेटिकचा अर्थ बघा, Living or growing in, happening in or connected with water, animal that live water. बघा, लिव्हिंग ऑर ग्रोईंग, लिव्हिंग राहणे, ग्रोईंग वाढणे, ओके, किंवा घडणं, कनेक्टेड विथ वॉटर पाण्याशी संबंध, म्हणजे पाण्यात राहणारे. बघा, पाण्यात राहणारे किंवा वाढणारे जे animals that live in water, असे प्राणी जे पाण्यामध्ये राहतात त्याला तुम्ही ॲक्वॅटिक म्हणू शकता. ओके, आता इथे बघा, हे ॲक्वॅटिक, याला आपण स्पोर्ट्स रिलेटेड आपण एक्झाम्पल धरूया. त्या एक्झाम्पलनुसार aquatic sports include swimming and rowing. बघा, ॲक्वॅटिक स्पोर्ट्स म्हणजे पाण्यामध्ये खेळले जाणारे जे स्पोर्ट आहेत, इन्क्लूड म्हणजे समाविष्ट, त्याला स्विमिंग आणि रोईंग. हा बघा स्विमिंग आणि हा रोईंग आपण त्याला म्हणूया. मग हे दोन जे स्पोर्ट आहेत ते कसे तर ॲक्वॅटिक आहेत, पाण्यात खेळले जाणारे आहेत. पुढे बघा व्हॅलियंट. व्हॅलियंटचा अर्थ full of courage and not afraid. Full of courage एकदम धाडसी असलेला, कुणालाही न भिणारा, भरपूर धाडस असणारा, न भिणारा, शूर, मर्दुमकीचा, पराक्रमी, त्याला व्हॅलियंट असं म्हणू शकता. ओके, ब्रेवला अल्टरनेट आहे. Every dog is valiant at his own door. हा कुत्रा बघा, हे कुत्रे कसे आहेत, पोलिसांचे कुत्रे आहेत आपण त्याला म्हणू, का नाही, तर हे कुत्रे कसे आहेत, व्हॅलियंट. आणि अर्थ बघा, every dog is valiant, every dog प्रत्येक कुत्रे हे व्हॅलियंट असतं, शूर असतं, पराक्रमी असतं. ॲट his own door, हे का नाही, आपण म्हणतो ना हर कुत्ता उसके घर के सामने शेर होता है, त्या प्रकारचं आहे का नाही. ॲट his own door, स्वतःच्या दारामध्ये कसा आहे तो, तर व्हॅलियंट आहे, शूर आहे. ओके, पुढे बघा feather in his cap, idiom आहे, बऱ्याच वेळा परीक्षेत विचारली, feather in his cap. Okay, normally अर्थ लक्षात घ्या तर काय, फीदर पंख, कॅप म्हणजे टोपी, असं काही नाहीये. अर्थ बघा, an achievement or honour that someone can be proud of. An achievement, achievement म्हणजे एखादी गोष्ट मिळवणे, ऑर ऑनर सन्मान, that someone can be proud of म्हणजे एखादी कामगिरी किंवा सन्मान ज्याचा एखाद्याला अभिमान वाटू शकतो, प्राऊड वाटू शकतो, त्याला फीदर इन his cap म्हणू शकता. आता बघा एक्झाम्पल छान कळेल. India added a feather in his cap by winning the World Cup in 2011. बघा, India added feather in his cap. बघा हे भारतीय संघ आहे आपला, 2000 सचिन तेंडुलकर आहेत म्हणजे 2011चा, तर त्यांनी 2011 मध्ये वर्ल्ड कप जिंकला. असं आपण गृहीत धरूया की 2011ला वर्ल्ड कप जिंकला, त्याच्या अगोदर त्यांनी IPL match जिंकली होती किंवा आपण टेस्ट जिंकल्या होत्या, इतर मॅचेस सर्व सुद्धा जिंकल्या होत्या. म्हणजेच त्या मॅचेस सोबतच त्यांनी काय जिंकलं तर वर्ल्ड कप जिंकला, म्हणून वर्ल्ड कप त्यांच्या अचिव्हमेंटमध्ये फीदर इन his cap झाला. म्हणजेच काय, त्यांच्या कामगिरीमध्ये आणखी वाढ निर्माण करणारा शब्द झाला. पुढे बघा नॉक्टर्नल. नॉक्टर्नलचा अर्थ काय होतो, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. Awake and active at night and asleep during the day. बघा अवेक जागा असणारा, ऍक्टिव्ह सक्रिय असणारा, जागा आहे कधी आहे सक्रिय, रात्रीला, and asleep during the day आणि दिवसभर झोपतो, ड्युरिंग the day म्हणजे दिवसभर झोपतो, त्याला नॉक्टर्नल. निशाचर रात्री जागृत सक्रिय आणि दिवसा झोपलेला, त्याला निशाचर म्हणायचं. रात्री जागी राहणारा हे का नाही आणि दिवसा झोपणारा, त्याला नॉक्टर्नल. बघा आता example, nocturnal animals such as, बघा नॉक्टर्नल म्हणजे निशाचर प्राणी, रात्री जागी राहणारे आणि दिवसा झोपणारे प्राणी कोणते आहेत बघा, बॅट्स, घुबड आहे, है की नाही, वटवाघूळ म्हणूया आपण त्याला. कम आउट ॲट नाईट, रात्रीला बाहेर येतात. हे बघा वटवाघूळ, हे दिवसा झोपलेले असतात बघा, झाडाला उलटे टांगलेले दिसतात तुम्हाला, तरी नॉक्टर्नल ॲनिमल आहेत. ओके, तर त्याला नॉक्टर्नल म्हणायचं. ओके, चला मित्रांनो, आजचे महत्वाचे वर्ड होते आणि महत्वाचे इन्फॉर्मेशन. आपला ऑनलाईन इंग्लिश स्पीकिंग कोर्स आहे, 30 डेजचा कोर्स आहे. यामध्ये English communication skill, vocabulary building, basic advance English grammar, body language, presentation skill, group discussion इतकं सर्व काही तुम्हाला एका महिन्याच्या ड्युरेशनमध्ये होणार आहे. फीस आहे 599 रुपये आणि अधिक माहिती असेल तर 8208253845 या नंबरवरती कॉल करू शकता. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, त्या ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. Thank you for watching this video.